मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी असणारी सहकारी पतपेढी शिक्षण विभाग मर्यादित जिल्हा परिषद नांदेड या पतसंस्थेमध्ये जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील काही अधिकारी आणि पतपेढीचे संचालक मंडळ यांनी संगणमत करून बेकायदेशीर सर्व नियम धाब्यावर बसून नोकर भरती केलेली आहे वास्तविक तेवीस जूनला जिल्हा उपनिबंधकांनी परवानगी दिली आणि त्यानंतर तीस तारखेला त्या पतसंस्थेमध्ये कर्मचाऱ्याची उपस्थिती देण्यात आली सात दिवसामध्ये कोणतीच प्रक्रिया कायदेशीर प्रक्रिया न राबवता ही नोकर झाल्यामुळे सहकारी पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने आज जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर संबंधित अधिकारी यांची चौकशी अधिकारी आणि जिल्हा उपनिबंधक यांनी जो काही नियमबाह्य परवानगीचा ठरा परवानगी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये आणि संचालक मंडळ बरखास्त करा या मागणीसाठी आज संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेला आहे जोपर्यंत ही मागणी मान्य ना होणार नाही तोपर्यंत संघर्ष समिती शेवटपर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे या ठिकाणी सहकारी शिक्षण पेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज तीव्र धरणे आंदोलन या ठिकाणी नौकर भरती बेकायदेशीर करण्यात आलेली आहे यामध्ये सत्ताधारी संचालक मंडळ व सहकारी या कार्यालयाचे अधिकारी या भरतीमध्ये सहभागी आहेत त्यांच्या विरोधात हे आमचं आंदोलन आहे आणि जे काही भरती झालेली आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झालेला आहे कुठल्याही पद्धतीचा पारदर्शकपणा या भरतीमध्ये दिसून आलेला नाही यामुळं आमची सर्व सम संघर्ष समितीची अशी मागणी आहे की आपण केलेली ही भरती रद्द करावी व या संचालक मंडळाला या ठिकाणी बरखास्त करावे असे माझी मागणी आहे